नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाकडून दिनांक 11 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिनांक 11 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात तसेच भरतीची किंवा नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक 22 डिसेंबर 2003 पूर्वी निर्गमित करण्यात आली आहे व जे दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी किंवा त्यानंतर शासनसेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू झाली आहे त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम 1972 व 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देणेबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांच्या कल्याण विभागाच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासनसेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि ज्यांची पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 तसेच महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय संदर्भाधीन शासन निर्णयानुसार देण्यात आला आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.